लालबाग, तुझ्याच कुशीचा आधार घेत घेत, तुझ्याच कुशीचा आधार घेत घेत, कौलारू छपरांचा आडोसा घेत घेत, ग्रंथ लेणींचा पठण केला आम्ही, बंद तोडणारा हातोडा घेत घेत. मुंबईच्या धमन्या मुठीत घेऊन, मुंबईच्या धमन्या मुठीत घेऊन, वेशीवर येती रणगाडे घेऊन, पर्वतासम खडा टाकतोस होऊन, विजेची पोलादी शमशेर घेऊन. कैक शहीदांची कर्मभू लालबाग, कैक शहीदांची कर्मभू लालबाग, सदैव सज्ज बॅरिकेट लालबाग. यंत्राशी जोडलेला असेल जरी हात, दर्द घेऊन झुंजणारा लालबाग. उद्याच्या नभाचा ताराच लालबाग, कैक ऋतूंचा ऋतुराज लालबाग. उद्याच्या नभाचा ताराच लालबाग, कैक ऋतूंचा ऋतुराज लालबाग. रस्त्यात फुलांच्या माळा शृंगारून मरणाला मारून धावणारा लालबाग, मरणाला मारून धावणारा लालबाग.
तेव्हा एक कर, तेव्हा एक कर, जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. तू निशंक मनाने डोळे पूस, ठीकच आहे. चार दिवस धपापेल, जीव गदगदेल, उतू जाणारे हुंदके आवर, कड आवर, नवे हिरवे चुडे भर. उगीचच उगीचच चीरवेदनेच्या नादी लागू नको. खुशाल खुशाल तुला आवडेल असं एक नवे घर कर. खुशाल तुला आवडेल असं एक नवे घर कर. मला स्मरून कर, मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. तू हेच कर, तेव्हा एक कर, तू हेच कर.